आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा शासन निर्णय हा 9 सप्टेंबर 2024चा जुन्या निवृत्ती वेतन योजनेच्या संदर्भातला आहे. काही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झालेली आहे. या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला या शासन निर्णयाची प्रस्तावना आहे आणि त्यानंतर आहे तो आदेश. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत अधीक्षक अभियंता स्थापत्य व कार्यकारी अभियंता स्थापत्य संवर्गात सध्या कार्यरत असलेल्या व खालील विवरणपत्रात दर्शविण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या सेवेतील प्रथम नियुक्ती ही महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2004, जाहिरात क्रमांक 374/1/2004-3, दिनांक 15 सप्टेंबर 2004 नुसार म्हणजेच 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अधिसूचना निर्गमित केल्यानुसार झालेली आहे. अर्थात यांची जी जाहिरात होती ती ही 1/11/2005 पूर्वीची आहे. त्या अनुषंगाने काही अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आपल्याला नाव, पदनाम, मूळ संवर्ग, त्यानंतर जाहिरातीचा दिनांक आणि शिफारस क्रमांक, शासन सेवेत रुजू दिनांक आणि अर्ज अथवा विकल्प प्राप्त दिनांक या ठिकाणी दिसत आहे. अशा सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी जुनी निवृत्ती वेतन योजना ही लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या सूचना आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. वरील अधिकाऱ्यांची नियुक्ती महाराष्ट्र लोकसेवा आयोग अधिसूचना क्रमांक 374/1/2004/3 दिनांक 15 सप्टेंबर 2004 अन्वये महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2004 मध्ये सरळ सेवा भरतीसाठी घेण्यात आलेल्या एकत्रित स्पर्धा परीक्षेच्या जाहिरातीद्वारे करण्यात आली आहे. सदर परीक्षा शनिवार दिनांक 5 फेब्रुवारी 2005 व रविवार दिनांक 6 फेब्रुवारी 2005 रोजी घेण्यात आली होती. महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा गट अ मध्ये सन 2004च्या मागणीपत्रानुसार सन 2004 मध्ये सरळ सेवा भरतीसाठी घेण्यात आलेल्या एकत्रित स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार उपरोक्त अधिकाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागात महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा गट अ मध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता गट अ व सहाय्यक अभियंता श्रेणी 1 या पदांवर अनुक्रमे सार्वजनिक बांधकाम विभाग शासनादेश जो दिसत आहे त्या अन्वये नियुक्ती देण्यात आली आहे. उक्त अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे.
सबब वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक 2/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरील विवरणपत्रात नमूद केलेल्या एकूण 41 अधिकाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. उक्त अधिकाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 नुसार जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यालय प्रमुखांनी तात्काळ बंद करावे. तसेच वरील अधिकाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्तीवेतन खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम ज्ञेय अथवा अनुज्ञेय व्याजासह जमा करण्यात यावी. तसेच त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन खात्यातील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम देय अथवा अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावी. याबाबतची सविस्तर कार्यपद्धती संदर्भाधीन दिनांक 2/5/2024 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार पुढील आवश्यक कार्यवाही करण्यात यावी. अधिकाऱ्यांच्या संदर्भात हे अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. काही अधिकाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना ही लागू झालेली आहे. अर्थात सर्वांनाच ती लागू व्हावी अशी अपेक्षा आपण या शासन निर्णयाच्या माध्यमातून करूया. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचीच मनापासून धन्यवाद.